काय कायचं बोला, कोणचं? अग तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतीस साडीत. लोकांना ऐका, लोकांना किती कष्ट करावं लागतंय गाणं आपलं व्हायरल करण्यासाठी. तुमच्या आशीर्वादानं मी एवढं मोठं नशीब घेऊन जन्माला आलोय की लॉकडाऊनमध्ये सुद्धा माझी गाणी घरात बसून हिट होत होती. बुलाती मगर जाने का नाही, लॉकडाऊनमध्ये घरात बसून गाणं गायलं होतं. रुसला माझा माल घरात बसून गायलं होतं. हे सुद्धा गाणं अग तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतीस साडीत.
तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतीस साडीत. तू रायाला एक नंबर साडीत,
तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतीस साडीत. दिलाच्या माडीत
एक नंबर दिसतीस साडीत.
आग लाडीत गुडीत, आग लाडीत गुडीत. आवडते ना साडीमध्ये? आवडते ना? आवडते का? आग तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतीस साडीत.
तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतीस साडीत. तू रायाला दिलाच्या मा
आग लाडीत गुडीत, आग लाडीत गुडीत. आग धर्माच्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. धर्माच्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत.
फुल माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत.
तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतेस साडीत.
तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतीस साडीत.
आग लाडीत गुडीत, आग लाडीत गुडीत. बघितलं ना कशी आहे साडी? साडी कशी आहे? आता हिच्याकडे बघितल्यानंतर अजून एक मला साडीचं गाणं आठवलं. गुलाबी साडी आणि लाली लाली ला, गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझ. पण आग तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतेस साडीत.
तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतीस साडीत. तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतीस साडीत.
आग लाडीत गुडीत, आग लाडीत गुडीत. आग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत.
अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत.
तुला करून नवरी ग आणि ना मुंबईला, मग हनीमून करायला नेईन दुबईला.
मग हनीमून करायला नेईल दुबईला.
या गाण्यानंतर तुला करून नवरी ग आणतो मुंबईला, मग हनीमून करायला नेईन दुबईला. आला साजन लाडीत, आला साजन लाडीत, आला साजन लाडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत.
अग
धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत.
अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत.
अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत.
अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत.
बस आता थोड्या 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 वेळानं, थोड्या थोड्या वेळानं वेगवेगळ्या गाण्याला आपण मोबाईल सगळे.